नमस्कार, Z News Live मध्ये आपलं स्वागत आहे. सकल मातंग समाजाचा आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्याकडे निवेदन. अहिल्यानगरात अण्णाभाऊ साठे व लहुजी वस्ताद साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकाची मागणी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकासाठी शासकीय जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे पूर्णाकृती पुतळा समिती अहिल्यानगर व शहरातील सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सिद्धार्थनगर येथून मोटरसायकल रॅली काढून सुरुवात आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे क्रांतिकारी विचारांचे महान लेखक, कवी व समाज प्रबोधनकार होते, तर क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे हे शूर पराक्रमी समाजनेते व सामाजिक न्यायाचे अग्रदूत होते. या दोन्ही महापुरुषांचे कार्य देशासाठी अमूल्य असून ते सकल मातंग समाजाचे दैवत व अभिमान आहेत. त्यामुळे ऐतिहासिक अहिल्यानगरात त्यांचे पूर्णाकृती पुतळा स्मारक उभारले जाणे गरजेचे आहे. या स्मारकासाठी प्रशस्त शासकीय जागा मिळवून द्यावी व स्मारक उभारणीसाठी आवश्यक ती कार्यवाही व्हावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांसह अहिल्यानगर व परिसरातील सर्व सकल मातंग समाजातील मान्यवर उपस्थित होते.
अहिल्यानगर शहरातील सर्व आपला आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वरती एक अगदी श्रद्धा आणि आस्था असणारा संपूर्ण आपला समाज बांधव या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्या सर्वांची मागणी आज जी काय आहे तर ती एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रकारे वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे पूर्णाकृती पुतळे हे स्मारकाच्या रूपानं आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये कुठेतरी विराजमान झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्या सर्व समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आपली एक साधक बाधक चर्चा देखील आपली आज या निमित्ताने झालेली आहे आणि आपण सर्वजण एकमताने आज या चर्चेमधून मान्यता देखील दिली की आपल्याला स्मारकाच्या रूपानं आपल्याला ह्या संपूर्ण विषयाला सामोरं जायचं आणि लवकरात लवकर म्हणजे वर्षभराच्या आतमध्ये आपल्या सर्वांचा मानस आहे की हे दोन्ही पुतळे ताट मानानं या अहिल्या नगरीमध्ये स्थापन झाले पाहिजे, विराजमान झाले पाहिजे, असा आपण सर्वांनी आज एक संकल्प आणि प्रयत्न देखील केला आहे. निश्चित रूपाने सर्व काम पुढे जात असताना आपल्या सर्वांना ज्ञात आहे, जसं मी आता खाजगी स्वरूपामध्ये सांगत असताना सांगितलं की काही लोक निवडणूक आल्यानंतर ज्या महापुरुषांनी ज्या भारत देशाला दिशा दिली, भारत देशामध्ये एक चांगला विचार या समाजामध्ये शेवटच्या वर्गापर्यंत प्रस्थापित केला, अशा लोकांचा राजकारणामध्ये वापर करायचा प्रयत्न करतात. पण मी जसं तुम्हाला सांगितलं की आज कुठली माझ्यासारख्या कार्यकर्त्याची निवडणूक नाही, पण तरी देखील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याचं अनावरण झालं. काही लोकांनी मला सांगितलं आपल्या इलेक्शनच्या अगोदर केलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं गडबड करायची नाही, आपल्याला हे संपूर्ण दीर्घकाळ चालणार आहे, हे पन्नास शंभर वर्ष उद्याच्या राहणार आहे. पुढच्या पिढ्या ह्या पुतळ्यांकडे पाहून या समाजामध्ये कुठेतरी यांच्याकडून दिशा मिळते, विचार मिळतो, म्हणून आपल्या त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जायचं आहे. आता उद्या काही दिवसांमध्ये आपल्याला ज्या मुघलांनी आपल्या भारतावरती आक्रमण केलं आणि आपले लोक तुडवण्याचं काम केलं, त्यांच्या आपल्या माता भगिनींच्या आबरू उठण्याचं काम केलं, आपल्या भारतावरती त्यांनी घाला घालण्याचा प्रयत्न केला आणि धर्मांतर हे मोठ्या स्वरूपामध्ये जर कुणी केलं असेल तर त्या तुम्हाला सांगतो औरंग्याच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्या औरंग्याला न जुमानता, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता धर्मांतराकरता ज्या व्यक्तीने धर्मवीर संभाजी महाराजांना त्यांनी हाल हाल केले, पण तरी देखील तो छावा छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा होता म्हणून तो मागं हटला नाही, प्राणाची आहुती दिली आणि ताट मानेने तुम्हाला सांगतो त्यांनी स्वतःचे प्राण या भारतभूमीकरता महाराष्ट्राकरता समर्पित केले. अशा धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक देखील येत्या काही दिवसामध्ये त्याचं उद्घाटन हे राज्याचे प्रमुख फडणवीस साहेब असतील, लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा तिसरे उपमुख्यमंत्री सन्मान्य शिंदे साहेब असतील, तिघांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला काही दिवसामध्ये होणार आहे. त्यामुळे अशाच पद्धतीनं किंबहुना त्याच्यापेक्षाही चांगला कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण करूयात. आणि एक लवकरात लवकर जसं मी सांगितलं की पुतळ्यांना कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण, कारण भावना माझ्याही असतात की इथं झाला पाहिजे तिथं झाला पाहिजे, पण शेवटी त्याला आपल्याला काही चौकट ज्या मागच्या काही वर्षांमध्ये दहा पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळेला काही पुतळ्यांवरनं सातत्यानं काही घटना घडल्या, त्याच्यानंतर काही शासनाने, केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिल्या त्या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्याला संपूर्ण परवानगी, कारण कुठेही बाधा आली नाही पाहिजे. कारण एखादा कागद जर अडकला तर त्याच्यामध्ये आपल्याला कुठेही परवानगीला अडचण येता कामा नये, याची देखील आपल्याला जबाबदारी खबरदारी प्रत्येकाला घ्यावं लागणार आहे. कारण हा पुतळा फक्त तुम्ही समाज म्हणून नाही, हे लोक कोण होते तर जसं तुम्ही आता सांगितलं रशियामध्ये त्यांनी शिवाजी महाराज सांगितले, कुणी सांगितलं? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी. रशियामध्ये.
नगर शहरातला मातंग समाज आमदार साहेब आज एकत्र आलेला आहे. खऱ्या अर्थाने मातंग समाज हा अतिशय प्रामाणिक समाज म्हणून आज हिंदू धर्मामध्ये ओळखला जातो आणि म्हणून मातंग समाजाची अशी मागणी आहे की आमदार संग्राम जगतापच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा सगळ्या समाजाला एक भोळी भाबडी आशा साहेब या ठिकाणी आपल्या नेतृत्वामुळे लागलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून या नगर शहराला कोणतं नेतृत्व नव्हतं, आपलं नेतृत्व या शहराला मिळाल्यापासून आता या नगर शहरातल्या जनतेला, समाजाला कळायला लागलेलं आहे की जर आपण आमदार साहेबापाशी जर आपण जर गेलो तर निश्चितपणाने आपल्या झोळीमध्ये, आपल्या पदरामध्ये आमदार साहेब निश्चितपणाने काहीतरी टाकणार आहे. या भोळ्या भाबड्या आशेने आमदार साहेब आज आम्ही या ठिकाणी सकल मातंग समाज आज आपल्या ऑफिस कार्यालयावर या ठिकाणी आलेला आहे. प्रमुख मागणी साहेब आमची अशी आहे की अण्णाभाऊ साठेंचा पूर्णकृती पुतळा व्हावा म्हणून आपण एक ऑगस्टला त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. त्या घोषणेचं सर्व समाजाच्या वतीने आपलं या ठिकाणी टाळ्या वाजून सहर्ष स्वागत करतो. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आज पशुसंवर्धन जो सरकारी जी जागा आहे त्या जागेजवळ अण्णाभाऊ साठेंचा पुतळा व्हावा अशी पूर्णकृती अशी सकल मातंग समाजाची मागणी आहे. पहा साहेब, तुम्ही स्वप्नात पहा, त्या जागेवर जर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा त्या ठिकाणी उभा जर राहिला तर एकीकडे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आपलं दैवत असणाऱ्या महाराजांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्या शेजारी जर ज्या शिवाजी महाराजांची गणना खऱ्या अर्थाने ओळख रशियामध्ये अण्णाभाऊने करून दिली आणि ते जर महाराजांसमोर अण्णाभाऊचा पुतळा जर झाला तो किती शोभून दिसेल.
आज आमदार साहेब या ठिकाणी आपल्या आशेवर एकजुटीने या ठिकाणी आलेले आहेत व ज्या एकजुटीने आपण ताकद दाखवली ते एकजुटीचं आमदार साहेबांनी या ठिकाणी स्वागत केलं व आपल्याला नक्कीच काहीतरी आपल्या झोळीमध्ये आमदार साहेबांनी टाकलं व यासाठी मी आमदार साहेबांचे या ठिकाणी सर्व पक्ष संघटना व समितीच्या वतीने लवकरच आमदार साहेब आपण समितीची आमची प्राथमिक एक दोन चर्चा झालेली आहे, लवकरच या ठिकाणी चर्चा ही समिती आपण स्थापन करून या ठिकाणी प्र प्रदर्शित या ठिकाणी करणार आहोत. या समितीमार्फत आपण कुठल्याही पक्षाशी निगडीत न राहता फक्त केवळ आणि केवळ आमदार साहेब यांच्या मार्फतच आपल्याला हे दोन्ही स्मारक उभं करायचे असं समितीच्या वतीने आमचा ठराव ठिकाणी या ठिकाणी झालेला आहे. तो लवकरच आपण मीडिया मार्फत या ठिकाणी सर्वांना कळवणार आहे व आपल्या एकजुटीमुळे आमदार साहेबांनी आपलं पत्र जे टाकलंय त्याबद्दल आमदार साहेबांच्या या ठिकाणी मी आभार मानतो.
मी दोन शब्द बोलतो.